शरद पवारांना मोठा धक्का बसलाय, कारण राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रमुख महादेव जानकर महायुतीमधून लढणार आहेत. महादेव जानकरांनी काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली आहे. वर्षावर झालेल्या या बैठकीत जानकरांनी महायुतीसोबतच राहण्याचा निर्णय घेतलाय. त्यांना एक जागा दिली जाणार आहे. आता ही एक जागा बारामतीची असणार का? महादेव जानकर बारामतीतून लढणार का? अशी ही चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. 2014च्या लोकसभा निवडणुकीत महादेव जानकर 69,000 मतांनी पराभूत झाले होते. त्यांना बारामतीमधून उमेदवारी दिल्यास धनगर समाजाच्या मतांवर प्रभाव पडू शकतो. याशिवाय सध्या विजय शिवतारेंनी अजित पवारांना दर्शवलेला विरोध, हर्षवर्धन पाटील, अनंतराव थोपटेंची नाराजी, या सगळ्या नाराजींच्या पार्श्वभूमीवर सुनेत्रा पवारांऐवजी जानकरांना बारामतीचं तिकीट मिळू शकतं असाही एक अंदाज लावला जातोय. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर माढा लोकसभा मतदारसंघात रासपचे नेते महादेव जानकर यांची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जात होती. मात्र त्यामुळे धैर्यशील मोहिते पाटलांची कोंडी झाली आहे. भाजपनं मोहिते पाटलांच्या दबाव तंत्राकडे दुर्लक्ष केलंय आणि रणजितसिंह निंबाळकरांना तिकीट दिलं. तर शरदचंद्र पवार गटाकडून जानकरांचं नाव चर्चेत होतं, त्यामुळे मोहिते पाटलांची कोंडी झाली. मात्र आता महादेव जानकर महायुतीत सहभागी झाल्यानं मोठा ट्विस्ट आलाय. दरम्यान baramati loksabha मतदारसंघासंदर्भात मोठी घडामोड मुंबईत घडतीये. भाजप नेते हर्षवर्धन पाटील आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची मुंबईत बैठक होणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीत सागर बंगल्यावर ही बैठक पार पडेल. अजित पवार आणि हर्षवर्धन पाटील यांच्यातले मतभेद कमी करण्यासाठी ही बैठक असणार आहे. अजित पवार आणि हर्षवर्धन पाटील यांच्यातले मनभेद कमी करण्यासाठी ही बैठक होणार आहे. अजित पवार गटाकडून जाहीर धमक्या दिल्या जात असल्याचा आरोप हर्षवर्धन पाटील यांनी केला होता. तर आधी विधानसभेचा शब्द द्या, नंतर लोकसभेचं पाहू असा आक्रमक पवित्रा हर्षवर्धन पाटील यांची कन्या अंकिता पाटील यांनी घेतला होता. या संदर्भात देवेंद्र फडणवीस आणि हर्षवर्धन पाटील यांची याआधी बैठक पार पडली होती. लोकसभा 2024 तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.